न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्यावर महाभियोग. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधात संसदेत महाभियोग प्रस्ताव आणण्याच्या पर्यायावर केंद्र सरकार विचार करत आहे. वर्मा यांच्या दिल्लीतील शासकीय निवासस्थानी जळालेली मोठी रोख रक्कम सापडल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या चौकशी समितीने त्यांच्यावर ठपका ठेवला होता. महाभियोग कसा चालतो? महाभियोग प्रस्ताव संसदेत कोणत्याही एका सभागृहात मांडता येतो. राज्यसभेत किमान पन्नास सदस्यांनी आणि लोकसभेत किमान शंभर सदस्यांनी या प्रस्तावावर स्वाक्षरी केलेली असावी लागते. प्रस्ताव दोन तृतीयांश बहुमतांनी मंजूर झाल्यानंतर लोकसभा अध्यक्ष सरन्यायाधीशांना एक पत्र लिहितात. या मसुद्यात न्यायालयाने याआधी नेमलेल्या त्रिसदस्यीय समितीचे निष्कर्ष समाविष्ट असतील. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्यावर महाभियोग दाखल करावा अशी शिफारस सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी राष्ट्रपती पंतप्रधानांना पत्र लिहून केली. सर्वोच्च न्यायालयाने नेमलेल्या समितीने या न्यायाधीशांवर ठपका ठेवला असला तरी त्या अहवालाचे निष्कर्ष सार्वजनिक करण्यात आलेले नाहीत. खन्ना यांनी वर्मा यांना राजीनामा देण्यास सांगितले होते, पण त्यांनी ते ऐकले नाही. मिळालेल्या माहितीनुसार वर्मा यांनी स्वतःहून राजीनामा दिला नाही तर जुलैमध्ये होणाऱ्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात त्यांच्यावर महाभियोग प्रस्ताव मांडण्याचा पर्याय सरकारकडे उपलब्ध आहे. रोख रकमेच्या प्रकरणानंतर या न्यायाधीशांना दिल्ली उच्च न्यायालयातून परत अलाहाबाद उच्च न्यायालयातून न्यायालयात पाठवण्यात आले. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.